त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले, त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध कळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले, त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दीन दुबळ्याचा केला विकास, दीन दुबळ्याचा केला विकास. दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दीन दुबळ्याचा केला विकास. अंधश्रद्धेचे अंधश्रद्धेचे सूर सारे दूर पळाले, अंधश्रद्धेचे सूर सारे दूर पळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध कळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध कळाले. त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले, त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले. भीमरायामुळे आम्हा बुद्ध कळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध कळाले. जय भीम.